मी Yogita Naik, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल का पप्पांचा बड्डे सेलिब्रेट झाला आणि आता गणपती बाप्पा आहेत घरात. गणपती बाप्पा असले का बोल बघ आपण उत्साह असतोच घरात, जल्लोष असतो, धावपळ असते आणि एक मजाच वेगळी असते बाप्पा असले का घरात. आणि आता दोनच दिवस राहिलेत बाप्पाचे घरात, दहा दिवसाचे गणपती असतात माझ्या घरी. आणि मग आता आज मावशीची मुलगी पण आले आणि आता आत्याची मुलगी येणार आहे राखी आणि पौर्णिमा आज येणार आहे बंटी. मग आज आमची खूप धमाल असेल. इतके दिवस कोण नव्हतं, मग आम्ही काही एवढं एन्जॉय नाही, थोडंसं पत्ते वगैरे खेळायचो रात्री आणि लवकरच झोपायचो. पण झोपायला रात्री आलो का आम्ही असंच गॉसिपिंग आमची असायची. आणि मग आज आता आज ते आलेत, तर आजपासून खूप धमाल असेल दोन दिवस. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. लोक जेवायला बसले ते बघ. रावी आत्ताच आले. रावी मम्मी कशी रडते रावी? खरंच रडली रावी, रडली काय रडली रावी. तर अशा प्रकारे आमची एक बहीण आलेली आहे काम करायला आणि दुसरी ऑन the way आहे. दोन दोन बिगारी बोलवले ना आज काम करायला, एक राखी एक बंटी. हा दोन बिगारी काम करायला बोलवलेले. हा हा हाय रावी, मम्मीला जाम काम सांगायचं आहे आज. हा का? हाय पप्पा पण मम्मीला मदत करते सांग. हा दोघींना ना, बंटीला नाहीला दोन खूप. हम्म
आणि ते लेट येतात म्हणून त्यांना आता चायनीज बनवायला सांगायचं संध्याकाळी.
हम्म
कवरा सासरीच बनवून देतात, महिनीशी नाही द्या मायला.
हा ना बघा काय आहे हे खारीपुरी बनवत अजून झालं यांच्या खपतच नाही, नुसता ढिगभर बनवतात. नाही बाईला जाम मजा येते करायला, सांगतो नको करू तरी पण घेते अंगावर काम ना, मग नंतर बसते पाय दुखतात.
किती हळू बोलतो, जोरात बोल ना का मामाला घाबरताय
चाललं मामांना नाही घाबरत, माझा आवाज हळूच आहे ग.
बाई.
बाई काय हे खारीपुरी कोण? आमचा बाप्पा. राईस आलेत आता. तिकडे अडकले ते भाजीकडे कॉल तिच्याचकडे राहिल्या. मी बरं तू आज संध्याकाळी येशील, मी तुला करणारच होते फोन, मी आला.
कोणाची तरी आली. ठीक आहे.
हा.
कोणाला? माझ्या जावशी भाषा ऐकायची आहे का? ऐश्वर्या, आपली भाषा बोल कोली. दे इथं.
योग्य योग्य दोघी जरा कामा करा, कामा करा दोघी जरा.
पाऊसच घेते हिला भाताने पोटात दुखतात. आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. नाही नाही, मुद्दाम एवढं जेवण घेतलं, मुद्दाम मुद्दाम. काय हर्षद
डाळ भात आहे ना म्हणून कमी जेवतो. मावरा असताना तर जास्त जेवलं असतं.
काय? ये ये झूठ है, ये झूठ है, ये झूठ है, ये झूठ है सब, ये झूठ है. इथे सगळे जेवायला बसलेत ना. आमचा हर्षद नेहमीप्रमाणे लाजलेला आहे, मान खाली घातलेली आहे त्यांनी. तो लाजा आहे. और ये और ये आणि आज आमचं जेवण बनवलं ताईनी, जेवण बनवलेलं आहे ताईनी.
हे मिनी काय बनवलं सांग, कसा मस्त लागतंय का?
हा, निकिताने मस्त लागतंय. हा, चला. ना आवाज बघा, चावचिव चावचिव. ना हिचं जेवण बघा, हिचं जेवण बघा, हिचं जेवण. तुम्ही का आवाज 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 योजू ताईचा, योजू ताईचा, योजू ताईचा. अशा प्रकारे आमचा दादा आलेला आहे पाया पडायला गणपतीच्या. दरवर्षीप्रमाणे यंदा पण आलेला आहे, <laughs> त्याचे स्वागत असो. हा गे, हिला काय पण बोलतात बघ. नाही आम्हाला हा काही बी बोलता का बहिणीसला?
खोटं बिटा बोलतो तिला.
माझे माझ्या बहिणीसला काही. ताई तुझी मस्ती केलं तर रडशील. हाय, ताईची मस्ती केलं ताई रडल.
लगेच रडत होती, मस्ती केली तर.
अगं लगेच रडली आमची मस्ती, रडली लगे. बंटीची पण आठवण आली आम्हाला का? बंटी पण लगेच रडते मस्ती केल्यावर.
का लढ्या ना लढ्या
रड्या, तीन रड्या,
ना पोरी पोरी येत नाही.
तीन रड्या. ही चौथी शामिल आहे त्याची.
जेवा जेवा.
ना आमची पारू जेवायला बसलाय, पारू.
या नको सांगू.
योगी कसं घेता अजून दुसरी वेळ ना भात घेवायची.
ए शान्या,
हा आमचे
बाई, तुमच्याकडे जास्त बनवले ते.
प्लेट बघून
हर्षद, हर्षद अजून, अरे हर्षद कशी बसली ना हर्षद ना ताई. हा ते श्रीखंडमध्ये हर्षदनी भात कालवला आणि खालाय.
हो, नका ना असं करू प्लीज.
का पाहिजे तुला? काय पाहिजे? तेल, वालाचं तेल. आमच्या योजूला ना असा वालात आणि भात असा म्हणजे तेल पाहिजे कुठला पण. तरी तरी ही घे ना, तरी ही बघ तरी. हा आवडती आवडती. पारू हसते बघ कशी. ही आमची राणी हा का आज जायले नाही ही आमची. हा प्रियू मम्मी काय ग, रडत नाही तू? हा हा, सॉरी सॉरी. डोकं डोकं कशी कशी करते? अशी करते तू? बघ काय बोलते मग, कशी करते?
नाही सांग, नाही सांग.
हा, अशी कशी कशी करते? अशी करते का तू? हा.
ए, आईशी नाही करत, बोनस पण भेटलाय. गणपती भेटले भाईना. हा.
बँक हॉलिडे आहे.
हा, बँक हॉलिडे, त्यांना बँक हॉलिडे, बँक हॉलिडे असतं. ताई, बोल, माझी सांग. दरवर्षी- हे बाई, ही देऊन नाही दे, ही नाही देऊन दे.
ए, दोन हजार, दोन हजार.
भाई आपल्याला पहिल्यापासून भाईचा मान आहे आपल्याला. मान आहे आपल्या भाईचा, मान आहे. आत्याची धरू. धरू मान धरू.
तुम्हाला शंभर शंभर रुपये.
भाई, शंभर रुपये काय होणार आहे भाई?
ए, काल काल भाऊनी दोन हजार रुपये दिले नाश्त्याला रातची ते.
ते दोन तुम्ही पण आणलं द्यायचे.
हा मग हा मग या, या. तिघा पोरांना तुम्हीच खाल्लास ना. ती मम्मी कोण? तुझी मम्मी कोण? जान्हवी आहे का? जान्हवी, जान्हवी काय काय कोण आहे? जान्हवी का? आणि युजी मावशी कोण? ए, ती कोण आहे? युजी मावशी कोण? जेलमध्ये. अरे अच्छा.
गुलाबजाम बनवायला घेतलाय.
मावशी, जास्त कालू नको करू.
गुलाबजाम करायला घेतले. रेसिपी काय चालू आहे सध्या?
मिरची पावडर टाकलात त्याच्यात.
किती माणसांना बिझी ठेवले बघा त्यांनी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सातवा मेंबर, आठवा मेंबर वरती गेलाय. आठ माणसांना ताईंनी बिझी केलेलं आहे.
ही किती कुठे ना.
नाही.
चिन्मय, नाही या, तुम्ही भांडते तुझ्या आजी.
हे बघ, गुलाबजाम करायला घेतले.
हे पण का आई घेऊ.
ताईनी एकटीने चार वाजल्यापासून ताई लागले कामाला.
Carry on.
ही काय सांगते मला समजत नाही काही. ती अशी मुक्यांची भाषा बोलते. मस्त आमचं जेवण झालंय सगळं. आम्ही दुपारपासून जेवणाची तयारी जात आहे. इथे जिरा राईस, चवळीची भाजी दुपारी बनवलेली. आणि इथे निकिता उल्फात काय माहीत रात्रीसाठी काहीतरी बनवते नूडल्स. हे ताई गुलाबजाम बनवते स्टफिंगवाले. आणि ते मस्त पनीर टिक्का बनवलाय. काढ.
मोठा चमच पाहिजे होता.
तो घे ना, काढ.
भांड्या का भांड्या.
फोटोमध्ये येत नाही माणसं. हाय गाड्या हाय रा जा पप्पा. नाही नाही नाही, जा जा. काव्या नाही यायला, काव्या यायला नाही घरी. ने ने गेला. आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही आरतीची तयारी करणार आहोत. आम्ही मगाशी आठ वाजता आरती नाही घेतली कारण आमचं काही आवरलं नव्हतं, जेवणाची गडबड चालू होती, म्हणून आम्ही आठ वाजता थोडीशीच आरती ओवाळली फक्त. आणि आता रात्री बारा वाजता आरती घेणार. आम्ही आज डिसाईड असं केलेलं का आरती आज खूप जास्त आरती घेऊया, सगळेजण आज येणार आहेत तर मग मोठी आरती घेऊया म्हणून. पण आठ वाजता पॉसिबल नाही झालं, म्हणून आता आम्ही बारा वाजता आता आरती घेणार आहोत. आणि आरतीला सगळेजण असल्यावर खूप मस्त वाटतं आणि एक वेगळाच आनंद असतो त्याच्यात पण. आणि आता इथे खूप जास्त गोंगाट आहे म्हणून मला जास्त बोलता पण नाही येत, कारण कॅमेरा ऑन केला का मग बोलायला गेलं का खूप जास्त गोंगाट असतो. तर आता मस्त आम्ही आरती घेऊन आणि नंतर नाचणार आहोत. आज खूप नाचणार आहोत आम्ही. आदी तू देव माझा जय देव जय देव. प्रदोषाचे दिवशी चंद्र शापिला, समयी देवे मोठा कांत केला, सिंधू येऊलिया चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिदला. जय देव जय देव जय जय गणराजा, सकळ देव आदी तू देव माझा जय देव जय देव. वाळू भावरती वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फाई देखू भक्ता लागे पापी जवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुवरी पर्वते तारक संजीवनी. देवी नाम तुझे भावे ओवाळी, तुझे भावे ओवाळी. जय एकवीरा हाय माझे माऊली रे. जय विनायक मोरया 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 अष्टविनायक मोरया विनायक मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
काजू कतली दादांनी घरात बनवले आता देवाला प्रसाद म्हणून. आता रात्री बारा वाजता दादानी बनवले काजू.
मस्त ना पीस पण दाखवतो.
हा, दाखव.
हे बनच.
प्रॉपर झाले ना?
प्रॉपर.
त्याने जास्त सगळं काजूचेच बनवले ते ना, काहीतरी मावा का खवा घेतला त्याच्यात. तर अशा प्रकारे मस्त आजची आरती खूप छान झाली, मज्जा आली आजच्या आरतीला. काय बोलशील योजना मडवी, काय बोलशील? राखी आणि राखी आणि बंटी आल्या मुलं आरतीला आमच्या शोभा आली, आरतीला आमच्या शोभा आली, आरत्या आरतीला आमच्या शोभा आली, शोभा आली आरतीला, शोभा आली, शोभा आली, शोभा शोभा. Shut up.
हे शांती आणा, शांती. हे उंदरांचं खावा तुम्ही.
आता वाजलेत रात्रीचे दीड आणि दीड वाजता रात्री नूडल्स बनवलेत. नाही लोक खायला बसायला थोडं थोडं उन्नू पण बसणार आहे, सगळेच बसतील नाही का उन्नू?
यस.
बस उन्नू बिला नको. शेंगा घेतल्या माझ्या जागो खात का मस्करी. सकाळी बाई बिजी या काय अगं ये खात तरी कवरे दोघी जणी हा अंगाला मास दोघींचे नाही हा खाता का मस्करी करता.